तर Supriya Sule यांनी देखील अनिल देशमुखांवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवलाय. पाहूयात. अनिल देशमुख यांच्यावर काही समाजकंटकांनी भ्याड हल्ला केला, ही अतिशय दुर्दैवी आणि संतापजनक घटना आहे. आम्ही सर्वच जण या हल्ल्याचा निषेध करतो. निवडणुकीच्या काळात अशा पद्धतीने हल्ला करणारी मानसिकता या राज्यात कधीही नव्हती. हे राज्य लोकशाही विचारांना मानणारं राज्य आहे. भाजपाच्या काळात राज्यातील विशेषतः नागपूर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेची दुर्दशा झाली असून गुंडांना मोकळं रान मिळालंय. या घटनेची सखोल चौकशी होऊन देशमुख साहेबांवर हल्ला करणारे हल्लेखोर आणि त्यांचे मास्टरमाइंड गजाआड झाले पाहिजेत, ही आमची मागणी असल्याचं Supriya Sule म्हणाल्यात. पुन्हा एकदा या घटनेचा तीव्र निषेध असं ट्विट Supriya Sule यांनी केलंय.